आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलीस विभागाच्या तयारींचा आढावा घेतला. सणांच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शांतता समितीच्या बैठका आयोजित करण्याच्या त्यांनी यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या बैठकीला nagpurpolice आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, अतिरिक्त पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या संबंधित क्षेत्रात शांतता समितीच्या बैठका आयोजित करण्याच्या सूचना दिल्या, जेणेकरून सर्व समाजांशी समन्वय साधून आगामी सण सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करता येतील. येत्या काळात नागपंचमी, रक्षाबंधन, स्वातंत्र्य दिन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी उत्सव, बैलपोळा, मारबत मिरवणूक, तान्हापोळा इत्यादी महत्त्वाचे सण आणि सार्वजनिक कार्यक्रम होणार आहेत. अशा स्थितीत पोलिसांनी सतर्क राहून प्रत्येक पातळीवर नियोजन आणि अंमलबजावणी करण्याच्या त्यांनी सूचना दिल्या. शांतता समितीच्या बैठका केवळ औपचारिकता राहू नयेत, तर स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध समुदायांच्या प्रतिनिधींचा त्यामध्ये सक्रिय सहभाग सुनिश्चित केला पाहिजे. गर्दीच्या ठिकाणी, मिरवणुकीच्या मार्गांवर आणि संवेदनशील ठिकाणी विशेष पोलीस देखरेख ठेवावी, अशा सूचनाही त्यांनी केल्या.